ट्रॅक्टर चालक वाचला, थोड्यानं प्राण. यावल भुसावळ रस्त्यावर कोसळले भले मोठे चिंचेचं झाड. पावसाच्या पाण्यानं अचानक चिंचेचं झाड रस्त्यावर. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. जळगाव इथं चिंचेचं झाड पडल्यानं वाहतूक मार्गात अडथळा निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात रहदारी असते. ट्रॅक्टर ड्रायव्हर आपले वाहन घेऊन जात असतात. त्या चालकांना कुठं माहिती होते की मोठे डेरेदार वृक्ष अचानक आपल्या अंगावर कोसळणार. ट्रॅक्टर आणि आपण तिथं दाबलं जाऊन पूर्णपणे दाबले गेले, पण नशिबानं त्यांचं प्राण वाचले. प्रवाशांना थेट झाडाच्या खालून वाहन घेऊन जाणं येणं करावं लागतं, कसरत करावी लागते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तिथं अजून रस्ता मोकळा करण्याचं कार्य होत नसल्यानं नाराजी व्यक्त केली जाते.
उभी करते थोडीशी अशी त्या मधल्या टॅनवर उभी करते.
नवविवाहित जोडप्यांनी पर्यावरण दिन निमित्त वृक्षारोपण व कापडी पिशवीचा वापर करून पर्यावरण संवर्धनाचा केला संकल्प. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील निमगुळ गावातील चव्हाण परिवारात अगदी साध्या पद्धतीनं लग्न सोहळा पार पडला. यावेळी नवविवाहित जोडप्यांना आशीर्वाद देण्यासाठी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते विजय गजानन पाटील शिरूड व इतर मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. दिनांक पाच जून हा पर्यावरण दिवसाचं औचित्य साधून वृक्षाचे रोप व कापडी पिशवी विजय पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नवविवाहितांनी घरासमोर वृक्षाचं रोप लावून प्लास्टिक पिशवीऐवजी कापडी पिशवीचा जास्त वापर करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प केला. या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वत्र गावात त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा, शांताराम सूर्यवंशी, मोहन सोनवणे, प्रल्हाद चव्हाण, संजू चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण, भाऊसाहेब चव्हाण, राजेंद्र चव्हाण आदी मान्यवर व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज नवविवाहित दाम्पत्यांना प्रथमतः शुभेच्छा देतो आणि आज जागतिक पर्यावरण दिवस, या दिवसाचं औचित्य साधून त्यांना वृक्षाचं रोप म्हणून सप्रेम भेट देत आहेत. त्याचप्रमाणे एक कापडी बॅग सप्रेम भेट देत आहेत. वृक्षाचं संवर्धन करणं हे फार महत्वाचं काळाची गरज आहे. वृक्ष सुद्धा आपलं संवर्धन करते. पर्यावरणाचा ऱ्हास फार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि तो शेतकरी लोकांना फार भोगावा लागत असतो. तर त्या हिशोबाने आज आम्ही आमच्या निंबूळ गावी एक नवीन संकल्पना, एका लग्नानिमित्त एका वृक्ष रोपण एक आपल्या घरासमोर करतील. हा नवीन स्तुत्य उपक्रम चव्हाण फॅमिली यांनी केला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो. अशाच रीतीने आपल्या प्रत्येक ठिकाणी आपण वृक्षारोपण करायला पाहिजे आणि आपलं गाव निंबू गाव हिरवेगार, पाणीदार तर आहेच, पण हिरवेगार करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. पुनश्च जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे नवविवाहित दाम्पत्य यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खासदार डॉक्टर शोभा बच्छावांच्या हस्ते आर्वीला तेरा लाखांच्या कॉन्क्रीट रस्त्याचा शुभारंभ. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शासनाच्या विविध विकास निधीतून तेरा लाखांच्या कॉन्क्रीट रस्ते कामाचा तालुक्यातील आर्वी इथं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते नुकताच शुभारंभ करण्यात आला. कॉन्क्रीट रस्त्यामुळे सोय होणार असल्यानं रोकडोबा हनुमान मंदिराच्या पवित्र सानिध्यात असलेल्या आर्वी ग्रामस्थांनी खासदार डॉक्टर बच्छावांचे आभार मानले. आर्वी येथील योगेश्वर कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून पावसाचं पाणी तुंबत होते. या ठिकाणी चिखल जमत असल्यानं नागरिकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागत होते आणि हा रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित होता. तिथं नवीन कॉन्क्रीट रस्ता व्हावा अशी परिसरातील रहिवाशांची आणि तिथून वाहतूक करणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी होती. ग्रामस्थांनी खासदार शोभा बच्छाव यांच्याकडे योगेश्वर कॉलनीमध्ये रस्ता करून द्यावे या आशयाचं लेखी निवेदन सादर केले होते. यावरून खासदार बच्छाव यांनी ग्रामस्थांना व नागरिकांना आश्वासन दिले होते की आपल्याकडे हे लवकरात लवकर रस्त्याचं काम सुरू करणार आहोत. त्याच शब्दाला जागून आज खासदार शोभा बच्छाव यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या अंतर्गत योगेश्वर कॉलनी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते आर्वी इथं तेरा लाखांच्या कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन केले. या ठिकाणी भविष्यात अजून कामं होतील, काळजी करू नका असं देखील खासदार बच्छाव यांनी सांगितले. ही मागणी घेऊन सातत्यानं ग्रामस्थांच्या वतीनं विठ्ठल पाटील यांनी पाठपुरावा केला असल्याचा खुलासाही खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी याप्रसंगी केला. काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी ज्येष्ठ नेते डॉक्टर दरबारसिंग गिरासे, नागेशप्पा देवरे, अनिता विठ्ठल पाटील, गणेश गर्दे, विठ्ठल पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, सुनील शिंदे, भरत बागले, सुभाष गायकवाड महाराज, भगवान गर्दे, विनायक शेठ, विश्वास शिंदे, डॉक्टर दिनेश बच्छाव आदी मान्यवर तथा नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निधीच्या माध्यमातून आज नियोजन मंडळाच्या माध्यमातून हा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी सन्माननीय विठ्ठल पाटील यांनी सांगितलं, त्यांनी खूप पाठपुरावा या कामासाठी केला आणि मला आनंद होतो आहे की आपल्या आर्वी गावातलं हे पहिलं काम या ठिकाणी रस्त्याचं सुरू होत आहे. आणि अजून आर्वी गावामध्ये साधारणतः दोन अंगणवाड्या देखील आपण मंजूर केलेली आहे. लवकरच त्याचे पूर्तता होईल आणि आपण ते काम लवकर सुरू.